न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
कोठेवाडी खून प्रकरणातील आरोपी आणि त्यांच्या साथीदारांकडून चोरीचे बारा गुन्हे उघडकीस आणून आठ लाख दोन हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक पंधरा जानेवारी रोजी रात्रीचे दोन वाजेच्या सुमारास फिर्यादी यांची मुलगी आणि सवत असे घरात झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी जबरदस्तीने घराचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश करून चाकूचा धाक दाखवून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेले आहे. या घटनेबाबत फिर्यादी विमल बबन ढाकणे, राहणार ढाकणे वस्ती, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सोमनाथ गार्गे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर शहरामध्ये जबरी चोरी आणि घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये, अंमलदार दीपक घाटकर, बिरप्पा करमल, फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, भीमराज खरसे, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, अमृत आढाव, प्रशांत राठोड, महिला police भाग्यश्री भिटे, वंदना मुडवे, चालक चंद्रकांत कुसळकर, उत्तरेश्वर मोराळे यांचे पथक तयार करून सदर पथकास घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना करण्यात आले. पथकाने गुन्ह्यातील आरोपींबाबत गोपनीय माहिती आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती संकलित करून आरोपींचा शोध घेत असताना दिनांक सतरा जानेवारी रोजी पथकास सदरचा गुन्हा आरोपी रोहित नादर चव्हाण याने त्याच्या साथीदारांसह केला असून तो बाराबाबळी ते चांदबिबी महल परिसरात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पथकाने बाराबाबळी ते चांदबिबी महल परिसरात जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी काही इसम संशयितरित्या दिसून आले. तेव्हा पथकाने त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव रोहित नादर चव्हाण, वय वर्ष सव्वीस, राहणार चिंचोडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर, बंटी टाबर चव्हाण, वय सत्तावीस वर्ष, राहणार म्हरोळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, करण शिरसाट भोसले, वय बावीस वर्ष, राहणार पिंपळवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, अज्ञान उर्फ राजू उर्फ सक्या वकिल्या भोसल्या, वय पन्नास वर्ष, राहणार पिंपळवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, विशाल टाबर चव्हाण, राहणार म्हरोळा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, फरार असे असल्याचे सांगितले. त्यानंतर आरोपीच्या ताब्यातून आणि आरोपीच्या सांगण्याप्रमाणे सात लाख दोन हजार रुपये किमतीचे चोपन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, सोन्याची लगड, पाचशे रुपये किमतीचा पाना आणि लोखंडी कटावणी, एक लाख रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण आठ लाख दोन हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे त्यांनी अशा प्रकारे आणखी काही गुन्हे केले आहेत की काय याबाबत सखोल आणि बारकाईने विचारपूस केली असता त्यांच्याकडून अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत. ताब्यातील आरोपी मुद्देमालासह शेवगाव police स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास शेवगाव police स्टेशन हे करीत आहेत. आरोपी अज्ञान उर्फ राजू उर्फ सक्या वकिल्या भोसल्या हा कोठेवाडी खुनाच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगून आल्यानंतर त्याच्या साथीदारासह त्याने गुन्हा केला आहे. सदरची कारवाई सोमनाथ गार्गे police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.